श्री स्वामी समर्थ. कशात यूट्यूब फॅमिली? I hope सगळे ठीक असाल. तर आता सकाळची देवपूजा चालू आहे. हा व्हिडिओ याच्यासाठी आहे की म्हणजे आपण जे देवपूजा वगैरे जे करतो ना, तर खरंच लहान मुलं ते ऑब्झर्वेशन करते. मी ह्या व्हिडिओद्वारे हेच सांगण्याचा प्रयत्न करते की आपण आपल्या मुलांना वेगवेगळे, म्हणजे असं आपल्याला वाटतं माझ्या मुलाने हे गाणं म्हणावं, ते गाणं म्हणावं, हिंदी असो किंवा डान्स असो, तर खरंच यूट्यूब फॅमिली एक असं मनापासून वाटतं का ना आपल्या मुलांनी म्हणजे असं देवाविषयी ते. आता माझा मोठा मुलगा 7 वर्षाचा आहे, तो हनुमान चालीसा पूर्ण म्हणजे पाठ केलेली त्याने. आणि आता लहान मुलं कसं कार्टूनमधलं काहीतरी गाणं वगैरे कॉमेडी बोलतात ना, तसं माझे मुलं नाही. आणि लहान मुलगा 3 वर्षाचा, त्याला व्यवस्थित बोलता पण येत नाही. राधे कृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा असे ना, तू राधे किसन राधे किसन राधे किसन म्हणतो, पण ते दिवसभर त्याचं चालूच असतं. आणि एक उठल्यानंतर त्यांना एक इतकी छान सवय आहे का आपण म्हणतो गुड मॉर्निंग, तर ते उठल्याबरोबर लगेच जय श्रीराम म्हणतात. म्हणजे आपण जे करतो ना, तर खरंच लहान मुलं आपलं ऑब्झर्वेशन करूनच ते करतात. आणि त्यांना म्हणजे मोठ्या मुलाला आणखी वाचता येत नव्हतो, आता पहिलीतच आहे, त्याला फक्त एवढंच माहिती आहे का भगवद्गीता, तो तेवढं भगवद्गीताचं हे काढतो आणि पेज असं हे करतो, प्रत्येक पेज बघतो आणि फक्त भगवद्गीता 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 एवढं म्हणतो. पण ती कमीत कमी तो हातात घेतो ना, ते खरं खूप छान आहे. आणि आमच्या घरामध्ये सकाळी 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 आणि संध्याकाळी दोन्ही टाईम हनुमान चालीसा वाचली जाते आणि ती वाचायलाच पाहिजे, खरंच खूप छान आहे, एकदम मन प्रसन्न. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एकनाथ महाराजांचं जीवन चारित्र्य ते पण वाचतो. श्री संत ज्ञानेश्वरी आहे, भगवद्गीता आहे, तुम्ही हे बघू शकता वरती श्री गुरुचारित्र्य आहे. आमचं देवघर बघू बघा, म्हणजे आम्हाला दोघांना पण देवाचं जे पूजा वगैरे वाचायला, परत आपलं जे भगवद्गीता आहे, हनुमान चालीसा, एकनाथ महाराजांचं चारित्र्य, संत ज्ञानेश्वरी ते वाचायला आवडतं. त्यामुळे मुलांना पण ती सवय लागली. आणि हरिपाठामधले ते 1-2 शब्द म्हणजे एक जण एक म्हणतो, जेवढं येतं तेवढं ते बोलतात दोघं पण.
सहित अहिंसा. जब कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते.
मी काही बोलत नाही, ते हनुमान चालीसा वाचताय, बघू शकता.
सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा. तुमरे भजन राम तुमरे मंत्र विभीषण माना, लंकेश्वर
केश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु.
प्रभु मुद्रिका
मेली मुख माही, जलधि लांघि अचरज नाही.
दुर्गम काज
जगत के जेते सुगम अनुग्रह तुमरे तेते.
राम
द्वारे तुम रखवाले, होत न आज्ञा बिन पसारे. सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना.
आपन
ते समारो आपे, तीनों लोक हाकते कापे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम न सुनावे. नासे रोग सब पीरा, जगत निरंतर हनुमत बीरा.
संकट ते हनुमान
छुड़ावे, मन क्रम न बचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. चारों जुग प्रताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के रखवाले, असुर निकंदन राम दुलारे. सिद्धि नवनिधि के दाता, असवर दीन जानकी माता. रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा.
तुमरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे.
अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरिभक्त कहाई. और देवता चित्त न धरई, हनुमत से सब सुख करई. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा.
जय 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 हनुमान
गोसावी, कृपा करू देव की नाई.
जो सत बार
पाठ कर कोई, छूटी बंदी महा सुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होई सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ हृदय में डेरा.
जय श्रीराम, जय राम.
म्हणजे मुलं, आपले मुलं जे हे तुम्ही त्यांना सांगता हिंदी डान्स, याच्या गाण्यावर डान्स करा, ते ते बाहेरून शिकता, पण हे आपल्याला शिकण्याची गरज आहे आपल्या मुलांना, की त्यांना म्हणजे देवाचे दोन शब्द जर कानावर पडले ना तर.
हे संस्कार लावण्याची बी खूप गरज आहे आता. चला चला, आपण आरती घेऊया आता. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी
पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर चंद्राची, कंठी झळके माळ, गळा
शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न कळशी गौरा गौरी मुरा,
चंदनाची उटी कुंकुम केशोरा, हिरे मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन
मात्रे मन स्वामी मात्रे मन
कामना पूर्ती. जय देव जय.
लंबोदर
पीतांबर करवर वंदना, सर्व सोंड वक्रतुंड त्रिनेत्रा, दास रामाचा
आहे सदना संकष्टी पावावे निर्माण रक्षावे सकल बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा विषगंध गळा
लावण्य सुंदर
मस्तकी बाळा तेथून जल निर्मळ जय
वाहे जुळवा. देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू जय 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 जय. नेहमी तारा अर्धांगी पार्वती सुमांच्या माळा. ऐसा शंकर शोभे उमावळा. देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू जय देव जय जय.
देवी
सागर मंथन केले त्यामागे उठिले सुपने प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देवी जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुस्वर गोरा. जय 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 जय.
सुंदर मदनारी पंचन मनमोहन सुखदारी शतकोटी
बीज वाचे उच्चारी रघुटिळक दासांतरी.
जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू
ओ स्वामी शंकरा. भावार्थी ओवाळू तुस्वर
जय देव जय देवा. त्रिगुणानाथ मूर्ती दत्त आदाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नीती नीती शब्द नये अनुमाना सुरवर मुनी योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली बहुचिंता.
जय देव जय देवा.
समाय भंकरी
तू एक दत्त अवज्ञासे करले
करले ते मात पराली परतले कैसा एक जन्म मरणाचा पुरला अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली
बहुचिंता. जय देव जय देवा.
दत्त येऊनिया उभा ठाकला
सुभावे साक्षात परिवाद केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला. जन्ममरणाचा हा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीत हरली बहुचिंता. जय देव जय देव.
दत्त दत्त
ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले मन तेतुपणाची झाली वळवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय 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 ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीत हरली बहुचिंता. जय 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 जय.
आनंद पूजन भावे वाळी म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. हरे राम
हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
जय श्रीराम बेटा.
गुड.
जय आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिली जय श्रीराम कर.
जय श्रीराम.
स्वराज आत्ताच उठलेला आहे. थंडीमुळे आम्ही त्यांना लवकर उठवत नाही, कारण की ते एकदा उठले जर्किन वगैरे काहीच घालत नाही, डायरेक्टली म्हणजे बाहेरच खेळतात थंडीतच. त्यामुळे आम्ही त्यांना लवकर नाही उठवत, 9, 9:15, 9:30पर्यंत. आणि त्याची शाळा लेट असल्यामुळे काही एवढं हे नाही.
हो पप्पा, मला वाटलं देवातच पडलं.
नाही.
मम्मीकडे कर, माझ्याकडे कर.
बस बस बस.
तुम्ही काय सांगाल मुलांना आपल्या, म्हणजे आपली मुलं जसं
आपल्या मुलांना आपणच संस्कार लावले तसेच ते वागतात पुढे चालून. म्हणजे त्यांच्यावर वाईट संस्कार होत नाही. अशा भक्तिमय वातावरणामध्ये त्यांना थोडंफार देवाची भक्ती करायला सांगायची. त्यांना असे चांगले भक्तिमय जर संस्कार लावले ना आपण, तर ते पुढं चालून वाईट मार्गाला लागत नाही. त्यामुळे आपण जसं क्रिया करतो तसे आपले मुलं क्रिया करतात. त्याच्यामुळे आपल्या मुलांना बी.
व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. जय श्रीराम.